बघा, क्रिकेटच्या एका सामन्यात द्रविडने जितक्या धावा काढल्या त्याच्या चौपटीपेक्षा 10 धावा जास्त सचिनने काढल्या. सेहवागने काढलेल्या धावा द्रविडने काढलेल्या धावांच्या 6 पटीपेक्षा 3ने कमी आहेत. मुख्य असा प्रश्न विचारला, जर तिघांच्या धावांची सरासरी अर्धशतक होत असेल तर सेहवागच्या धावा किती असा प्रश्न आहे. लक्ष द्या मित्रांनो, विविध स्पर्धा परीक्षा देणारे जसं की पोलीस, तलाठी, ग्रामसेवक किंवा शाळेतील विविध स्पर्धा परीक्षा देणारे माझे विद्यार्थी जसं की नवोदय, शिष्यवृत्ती, श्रेया, NMMS, BTS, मंथन आदी परीक्षा देणारे विद्यार्थी हे प्रश्न विचारतात. जास्तीत जास्त गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ आवडत असतील तर जरूर शेअर करा आणि त्यांच्या मार्गदर्शनाची संधी मला उपलब्ध करून द्या, जेणेकरून मला काळजातून त्यांच्यासाठी झुंजण्याची प्रेरणा मिळेल. इथं प्रश्नामध्ये लेकरांनो द्रविड, सचिन आणि सेहवाग हे तिघं जण आहेत. ओके, लक्ष द्या. यांच्या प्रश्नामध्ये दर्शवलेल्या धावा समीकरण स्वरूप मांडायच्या कशा हो सर? क्रिकेटच्या एका सामन्यात. ओके, द्रविडने जितक्या धावा काढल्या, जितक्या म्हणजे उदाहरणार्थ द्रविडने यक्स एवढ्या धावा काढल्या असं आपण गृहीत धरू समजू. बघा आता या द्रविडने जेवढ्या धावा काढल्या त्याच्या चौपटीपेक्षा 10 धावा जास्त सचिनने काढल्या. मग इथं या यक्सची 4 पट सर, 4 यक्स अधिक 10 हे धावांचं समीकरण सचिनचं होणार, कारण सचिननं द्रविडच्या धावांपेक्षा चौपटीपेक्षा 10 धावा जास्त काढल्या. बघा, त्याच्या चौपटीपेक्षा 10 धावा जास्त सचिनने काढल्या. कोणाच्या चौपटीपेक्षा? द्रविडच्या. द्रविडच्या धावा यक्स, यक्सची चौपट 4 यक्स आणि 10 धावा जास्त म्हणून अधिक 10, हे धावांचं समीकरण सचिनचं. बरं ठीक आहे सर. सेहवागने काढलेल्या धावा द्रविडने काढलेल्या धावांच्या 6 पटीपेक्षा 3ने कमी आहेत. या सेहवागनं लक्ष द्या, या सेहवागनं लक्ष द्या, या सेहवागनं द्रविडच्या धावांच्या 6 पटीपेक्षा 3ने कमी धावा केलेल्या आहेत. द्रविडच्या धावा यक्स, यक्सची 6 पट 6 यक्स, 6 पटीपेक्षा 3ने कमी धावा आहेत ह्या सेहवागच्या, म्हणून इथं वजा 3, म्हणजे हे धावांचं समीकरण सेहवागचं. हे समीकरण स्वरूप आपल्याला मांडणं जमावं. ओके, आता मुख्य प्रश्न असा, तिघांच्या धावांची सरासरी अर्धशतक. लक्ष द्या, तिघांच्या धावांची सरासरी अर्धशतक म्हणजे 50, याला गुणीला 3 करा, हा गुणाकार म्हणजे काय होणार तर एकूण तिघांनी काढलेल्या धावा. ओके, लक्षात आलं तुमच्या आता. आता हे समीकरण इथं अधिक स्वरूपात मांडायचे, जसं की एक्स द्रविडच्या धावा 4x अधिक 10, सचिनच्या धावा अधिक स्वरूपात परत 6x वजा 3, सेहवागच्या धावा. ओके, समोर त्यांच्या तिघांच्या एकूण धावा, म्हणून ह्या तिघांच्या समीकरणाला आपण बेरजेच्या स्वरूपात मांडलं. लक्षात आलं तुमच्या. आता एक्स एक्स ही पदं यांची बेरीज करा, 6 आणि 4 10 आणि 1 11 एक्स होतात सर, हे 11 एक्स. आता हे पद त्याच्याजवळ मांडा, इथं वजा 3 मांडा, समोर हे 150. ओके, आता लेकरांनो 11 एक्स ही वजाबाकी करा, 10तून 3 गेले सर 7, समोर 150. आता 11 एक्स एकटे करा, 150 कडे जाताना लेकरांनो 7 वजा स्वरूपात मांडावे लागतात. 11 एक्स बरोबर हा ही वजाबाकी 143. आता लेकरांनो एक्सला एकटं करा, 143 कडे जाताना हे 11 आता भागीला स्वरूपात मांडावं लागतात सर. एक्स बरोबर हा भाग जातो लेकरांनो 13 ना, 13 1 13 झाला 1, 13 1 13 आणि 1 14, एक्स म्हणजे आलं 13, एक्सची किंमत 13 आली, म्हणजे द्रविडच्या धावा 13. आता सचिनच्या धावा किती एखाद्या वेळेस विचारला असतं तर सचिनच्या धावाचं समीकरण 4x अधिक 10, म्हणजे या समीकरणात आल्या एक्सची किंमत टाका, 4 गुणिला हे 13 आणि अधिक 10, 13 चूक 52 अधिक 10, अर्थात 62 धावा. कोणाच्या आहेत ह्या 62 धावा? 62 धावा आहेत सचिनच्या. ह्या धावा गोल करतो मी, लक्ष द्या. एखाद्या वेळेस आपल्याला आता इथं मुख्य प्रश्न सेहवागचा विचारला, सेहवागने किती धावा काढल्या, त्याचं समीकरण 6x वजा 3, समीकरणात आल्या एक्सची किंमत मांडून उत्तराप्रत जा, 13 सक 78 वजा 3 बराबर 75. ह्या धावा सेहवागच्या. प्रश्न आटपला. प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.